मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा जलवाहिनी बदलण्याचे काम Bhiwandi तालुक्यातील गुंदवली या ठिकाणी घेण्यात आले आहे. आठ डिसेंबर ते नऊ डिसेंबर सकाळी दहा वाजेपर्यंत हे काम चालणार आहे. त्यामुळे भांडुप जलशुद्धीकरण केंद्रात होणारा पाणीपुरवठा कमी दाबाने होणार आहे. दोन हजार सातशे पन्नास मिमी व्यासाची पाईपलाईन बदलून तीन हजार मिमी व्यासाची नवीन जलवाहनातून पाणीपुरवठा होणार असल्याने मुंबईला मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. मुंबई शहर, मुंबई पूर्व उपनगर, मुंबई पश्चिम उपनगर या भागात पाणीपुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे. यामुळे मुंबई शहरातील पंधरा टक्के पाणी कपात होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन मुंबई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
आजचं जे काम आपण हातात घेतलेलं आहे मुंबई ना महानगरपालिकेने, ते कामाचा मुख्य विषय असा आहे की जी आपली तानसा जलवाहिनी आहे सत्तावीसशे पन्नास मिलीमीटर डायमीटरची, ती आपण तीन हजार मिलीमीटरपर्यंत वाढवणार आहोत. त्यासाठी ती जलवाहिनी जी आहे तिचा काही भाग आपण पाणीपुरवठ्यापासून विलग करत आहोत आणि त्यासाठी जी ऑपरेशन्स आपल्याला करावी लागतात ती आपण आज हाती घेतलेली आहेत. ती चोवीस तासात ही ऑपरेशन पूर्ण होणार आहेत, त्याप्रमाणे त्याचं आपण टाईमटेबल बनवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मुंबई शहराला सध्या जो पाणीपुरवठा होत आहे किंवा हे पाणी प्रथमतः जे भांडूप कॉम्प्लेक्स म्हणतो आपण, जिथे ट्रीटमेंट होतं त्याला, तर त्या ठिकाणी जे पाणी जाते त्याच्यात पंधरा टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त कपात होऊ शकते फक्त या चोवीस तासासाठी.
कोणत्या भागात त्याचा परिणाम दिसेल?
याचा परिणाम भांडूप कॉम्प्लेक्समधून आपली जे पाणीपुरवठा आहे तो बोरिवलीकडे जातो पश्चिम उपनगरात, तर तो आर नॉर्थ आपला वॉर्ड आहे, म्हणजे आर वॉर्ड आहे चुक आणि आर साऊथ पण आहे, तर तो तिकडे थोडा जाणवेल. नंतर पूर्वेकडे आपला एल वॉर्ड आहे, एम ईस्ट आहे, ते त्या वॉर्डांना जाणवेल. आणि मुख्य म्हणजे शहरात जो पाणीपुरवठा आहे तो जे जे वॉर्ड आहेत मलबार हिलच्या इथून ए बी सी डी त्याला थोडा कालावधीसाठी जाणवेल.